मध्ये आपण एका नवीन डेस्टिनेशनला जातोय, संगमेश्वर. हा,
नेक्स्ट राईड. हा
आपण संगमेश्वरला आलेलो आहोत. तर मित्रांनो, आता फायनली आम्ही संगमेश्वरला पोहोचलोय. आणि हे इथं आपलं नदीपात्राच्या बाजूला संगमेश्वर मंदिर आहे. आता आपण तिकडं चाललोय, बघू आतमध्ये कसं आहे तिथे. सर चला, चप्पल घातलं नसतं तरी पण चाललं असतं.
चप्पल घातलंय खरं टोचलं तर.
हो हो, सावकाश सावकाश.
चालू आहे.
एकदम म्हणजे एक्सप्लोरिंग एक्सप्लोरिंग खूपच काहीतरी चालू आहे आमचं. एकदम जुन्या काळातलं बांधकाम मित्रांनो, दगडी पूर्ण.
एवढं बोला
करत नसते.
काय म्हणताय?
हर हर महादेव. तर मित्रांनो, या ठिकाणी आता जे संगमेश्वर मंदिर दाखवलं मी, ते त्या ठिकाणी आहे नदीकाठी. आणि इकडं वरच्या साईडला मंदिर आहे. मंदिराचं एक नंबर अप्रतिम. फक्त एक झलक बघितली, कारण की मंदिराच्या बाजून आम्हाला यायला लागतं इथं. आता मंदिराकडे चालत चाललोय आम्ही, पुढे तुम्हाला दाखवतो. आणि एक मस्तपैकी तिथलं एक रूपरेखा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो. तर मित्रांनो, आता सध्या आपण कर्णेश्वर मंदिरामध्ये आलोय. पाहू शकताय, हे आपल्या महाराष्ट्राचं वैभव आहे. हे जपलं पाहिजे आपण प्रमुखतः. पाहू शकताय, इथं माहिती मला भेटते का बघतो कोणाकडून, कारण की अचानकपणे आमचा प्लॅन झाला इकडं म्हणजे येण्याचा. माहिती काय त्याच्यातली घेता आली नाही, तर म्हणजे मन प्रसन्न झालं.
4.5 तास मीच पाहिजे असते.
बाकी काय चाललं नाही.
शपथच हार्ड. तर मित्रांनो, ही जी कलाशैली आहे ती पूर्णपणे दगडामध्ये केलेली आहे, बनवलेली आहे. आणि हा जो घुमट आहे तो पूर्णपणे अंतराळी दिसतोय. मागून त्याला असं म्हणजे पोकळ वगैरे केलेलं आहे आणि अंतराळी दगडी झुंबर टाईप केलेला आहे इथं घुमटामध्ये. आणि पाहू शकता या ठिकाणी ही अशी दगडामध्ये केलेली कला.
महालक्ष्मीचं असं आहे.
ही म्हणजे मला वाटतं मंदिर त्या काळात
ते ते लिहिले चला बघूया, तिथं आणि लिहिले बघूया.
महालक्ष्मीचं मंदिर कवाच आहे माहिती आहे काय?
माहिती घेऊया चला तिथली.
कवाच आहे माहिती आहे काय
ते 1200 काळात ना
महालक्ष्मीचं मंदिर? 1200 नव, 700 काळातलं, 700व्या शतकातलं.
ते
हे नव महालक्ष्मीचं मंदिर.
तेच की ते म्हणलो, हे नवं म्हणाय ते.
हे असणार आजू आसपास असं त्याच्या जवळच असणार. जोक नो हे बघ.
Same same Khidrapur same.
तर मंडळी, माहिती एक थोड्या म्हणजे थोड्या स्वरूपात देतो, कारण की मला पण थोडी माहिती मिळाली. तर हे मंदिर पांडवकालीन आहे आणि या मंदिराची खासियत अशी की आपलं जे कोल्हापूरचं जे महालक्ष्मीचं मंदिर आहे त्या मंदिराचे जे कारागीर होते ते यांनी हे मंदिर उभारलं. मंदिराला 3 दरवाजे आहेत आणि असं फील होतं की समोरून गेलं, बाजू उजवीकडून गेलं, डावीकडून गेलं, सेम म्हणजे सेम फील होतं. आणि पूर्णपणे जे मंदिर आहे ते पूर्णपणे मंदिर हे पूर्ण काळ्या दगडामध्ये केलेलं आहे. आणि नक्षीकाम मी तुम्हाला म्हणजे जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं पाहू शकता की नक्षीकाम सुद्धा एक अप्रतिम कला जी म्हणतात ती या ठिकाणी वापरली गेलेली आहे. त्याचबरोबर आपलं जे कुणकेश्वर, गोकर्ण असे एक 6 ठिकाणे जे आहेत रामक्षेत्र म्हणून मानले जातात, त्यापैकी याला सुद्धा त्याचा दर्जा दिलेला आहे. तर मित्रांनो, संगमेश्वरला आल्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा या ठिकाणी पुतळा दिसतो आणि तिथून ही उजव्या साईडला हा रस्ता जातो. त्या रस्त्यानं पुढे गेल्यानंतर आता आम्ही चाललोय की वाडा आहे या ठिकाणी एक, आम्हाला पण माहिती नाही पण एक तुटक माहिती अशी मिळाली आम्हाला की संभाजी महाराजांना ज्या वेळेला कैद केलं या ठिकाणाहून कैद केलं असं मला माहिती मिळाली. या ठिकाणी संभाजी महाराजांच्या स्मरणार्थ या ठिकाणी स्तंभ उभा केला आहे. 1950 साली हा स्तंभ उभा केला आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि इथूनच इकडं डाव्या साईडला आल्यानंतर या ठिकाणी पुढे इकडं असं घर आहे आणि वाडा मी तुम्हाला आता दाखवतो फक्त, पाहू शकताय या ठिकाणी अशी पडझड वगैरे झाली आहे.
ते खाली असेल आणि
नाही नाही हेच आहे.
ते घराखाली
त्या वाड्याच्या खाली पण इकडं मंदिर आहे प्राचीन काळातील, प्राचीन, हा प्राचीनच. बिना चपला का
लिहिले.
तर आता असं जंगल आहे, त्यावेळेला कसं असेल जंगल
सिनेमॅटिक यातून घेऊ. जंगल असणार इथं, औरदारी असणार इथं.
नसणार. रहदारी कसली.
आई खतरनाक रे.
ही अंबाबाईच्या नावांच्या
एक्सप्लोर एक्सप्लोर म्हणजे थरारक असं वेगवेगळंच आम्हाला काहीतरी बघायला मिळालं, आश्चर्यजनक रे.
अरे ही स्वच्छता करायला पाहिजे इथल्या का लोकांनी करायला.
उंबरा बघ इथे कसं. हे पडलंय वाटतं हे बोर्ड.
हे मंदिराच ना मोठं हे.
ही इथनं एंट्री असणार आहे बुक इथं
होय, खाली पण स्टेप आहे.
सावकाश आहे, काहीतरी असेल. हा,
महादेव असणार आहे, नंदी आहे ना समोर. का छत्रपती संभाजी महाराजांच्या पावन झालेली भूमी
हीच की उंबरा आहे म्हटलं मी.
छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले
सध्या आपण काय भूमी.
त्या ठिकाणी आहे आपण. इकडे समोर इथं एक स्तंभ आहे, कसला प्रतिकृती आहे बघा छान.
प्रत्येक ते संभव महादेव हे आहे म्हणा.
ते असा आडवाच घालतो आणि तेच ठेवता.
पिंडिवली काय तर आहे बघा. गणपतीची मूर्ती आहे, विष्णूची मूर्ती आहे टाईपचे आहे. म्हणजे हे आणि हे एक ना.
ठीक आहे, हे सगळं
हे इथनं चला समोर जाता.
हे नको, इकडे चल बाबा गेल. म्हणजे कर्णेश्वर मंदिर आणि संगमेश्वर मंदिर हे एका ऐतिहासिक ठिकाणी आहे आपल्या महाराष्ट्राच्या. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ शॉर्टमध्ये केला आहे आणि थोडीफार माहिती माझ्याकडून जी जमली ती तुम्हाला दिली आणि असेच नवीन नवीन मी ठिकाण एक्सप्लोर करीत राहीन. तर माझ्या चॅनलला तुम्ही ट्यून राहा आणि सबस्क्राईब करा खाली आणि कमेंटमध्ये सांगा नवीन डेस्टिनेशन तुम्हाला कोणती हवी. धन्यवाद.